एक वेगळा विषय आहे, त्यात काही, पण ह्या BJP सरकारने पूर्ण निवडणुकाच हायजॅक करायला सुरुवात केलेली आहे. आता मी जिथं दादरा नगर हवेलीला आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुका आता झाल्या. 2 महिन्यापूर्वी जिल्हा परिषद आणि नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या दादरा नगर हवेलीमध्ये आणि दीव दमणला. आता दोन्ही ठिकाणी तिथे आम्ही सगळ्या ठिकाणी फॉर्म भरले होते काँग्रेस पक्षाने. जिल्हा परिषदमध्ये भरलेत, नगरपालिकामध्ये भरलेत, आमच्यासारख्या अपक्षांनी सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि अपक्षांनी भरले. शिवसेनासुद्धा तिथे शिवसेनेचं काही थोडं जे अस्तित्व त्यांनीसुद्धा काही फॉर्म त्या ठिकाणी भरले आणि BJPने फॉर्म भरले. त्या ठिकाणी सरळ सरळ ज्या वेळेला रिजेक्शनचा विषय आला त्यावेळेला कलेक्टरने सांगितलं की ही लिस्ट आम्ही जाहीर करतो आहोत, यांचे रिजेक्ट झालेत आणि जे राहिलेले अर्ज आहेत त्यांची आम्ही लिस्ट जाहीर करतो आहोत. त्यांनी बोर्डवर लावून दिल्या दोन्ही लिस्ट. काँग्रेसमधले 80% सदस्यांचे रिजेक्ट, अपक्षांचे 80%, 90% म्हणजे जवळजवळ रिजेक्ट, म्हणजे 95% अपक्षांचे सगळे रिजेक्ट आणि शिवसेनेचे सुद्धा पूर्णच्या पूर्ण रिजेक्ट आणि BJPचा एकही फॉर्म रिजेक्ट नाही, सिंगल फॉर्म रिजेक्ट नाही. आणि त्यांनी सांगून दिले की सगळ्या निवडणुका संपल्या, आता तुम्ही करा, आमचं ते कोर्टामधले केस चालू. आणि विशेष म्हणजे दीव दमणला खासदार तिथे अपक्ष आहे, BJPच्या विरोधात लढून आले. त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मुलीला जे हायकोर्टामध्ये लॉयर तिला उभं केलं, त्यांच्या मिसेसला उभं केलं, अपक्ष म्हणून केलं, पण दोघांचे फॉर्म रिजेक्ट करून टाकले. म्हणजे याचं का कुठल्या दिशेला वारं वाहत आहे ते आपण लक्षात घ्या. निवडणुका हायजॅक करणं हा एक प्रकार आहे आणि ते सातत्यानं देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार करतायत. मतदान चोरीचा विषय नाही आहे, निवडणुका चोरून घ्यायच्या, निकालच त्या ठिकाणी हे करून टाकायचा, ही पद्धत आता नव्यानं आलेली आहे. मला काही लोकांनी तर हे सांगितलं की ते ऑथोराईज आहे ते मला 100% नाही सांगता येणार, परंतु हे सांगितलं की BJPने मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक ॲप तयार केलेला आहे, मतदान त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव टाकण्याचं. आणि तुम्हाला एक माहिती आहे की मतदार याद्या पहिले प्रभाग वाईज, वार्ड वाईज, गाव वाईज, पोलिंग वाईज मिळत होत्या. आता कोणत्याही याद्या तुम्हाला दिल्या जात नाही. इलेक्शन चालू होईपर्यंत आणि मतदान मागायला जातात तोपर्यंत तुमच्या हातामध्ये यादी नसतं आणि त्या यादीमध्ये जी नावं टाकल्या जातात ती कशी टाकल्या जातात त्याच्यावर ऑब्जेक्शन तर सोडा, पण त्याच्यावर चर्चासुद्धा केल्या जात नाहीत. म्हणून ही मतदान आलं कुठून हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून काही लोकांनी जे सांगितलं की बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या काही लोकांना त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक ॲप तयार करून घेऊन त्या ॲपच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मतदार नावं टाकण्याची प्रक्रिया BJPने सुरू केलेली आहे. शिंदे सेनेचं त्यांचं भांडण सुरू झालं नगरपालिकेच्या प्रभागापासून, महानगरपालिकेच्या प्रभागापासून. नगरविकास खातं हे शिंदेकडे असल्यामुळं त्यांनी सगळ्या नगर रचनेच्या याच्यामध्ये प्रभागामध्ये वार्डामध्ये त्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे बदल केला त्यांच्या त्यांच्या भागामध्ये. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हे सगळे प्रभाग रचना आपल्याकडे बोलावून घेऊन त्याच्यामध्ये पूर्णपणे तो बदल करून टाकला. त्यावेळेला त्यांच्या दोघांचा वाद जो आहे शिंदे आणि फडणवीसांचा, त्या विषयावरून प्रभाग रचनेवरून त्यांचा वाद निर्माण झाला आणि त्याच्यानंतर हे मतदार याद्यापर्यंत आता आलेलं आहे. यांचं युनिट नवी मुंबईला वेगळं आहे शिंदेचं, जे मतदान टाकलेलं आहे ते शोधण्याकरता त्यांनी युनिट उभारलं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यापुरतं. आणि फडणवीसांनी त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नावं टाकण्याचं ॲप उघडले, ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारच्या जर निवडणुका प्रक्रिया होत असतील, निवडणूक आयोग त्याला सहकार्य करत असेल तर मोकळ्या वातावरणात निवडणुका कशा होणार? हे मतदान त्या ठिकाणी मतदान चोरीचा विषय नाही, तर निवडणूकच हायजॅक करण्याचा प्रयत्न आता BJPने चालवलेला आहे, या युती सरकारच्या नेत्यांनी चालवलेला आहे. मतदानच त्या ठिकाणी होऊ द्यायचं नाही आणि मतदान झालं तर आमचंच मतदान झालं पाहिजे. म्हणजे मयतांचे नावं आमची लोकं काढण्याकरता घेऊन गेली की मयतांची नावं काढा, एकही नाव सिंगल नाव काढण्यात आलेलं नाही, आमच्या मतदारसंघात तरी काढण्यात आलं नाही. आणि त्या सगळ्यांचं मतदान करून घेतलं. तांड्यामध्ये सुद्धा 93-92% मतदान कसं होते? बाकी मतदारसंघामध्ये पोलिंगवर 60, 62, 65% मतदान होते आणि ठराविक गावांनाच एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान कसं आलं, कुठून आलं, कुठली नावं नोंदवली गेली? आमच्याकडे उघडकीस आले आहेत. आमच्या इथे एक एक गाव जर आपण बारकाईने घेतलं, आपण एवढं.